ती एक नागरिक जमा झाले तो.
पाणी आहे आम्हाला. आम्ही घर सोडले माहिती आहे का? सगळं आमचं आज सगळं बघा, सामान सगळं वाटोळ झालंय बघा ते.
आणि हे तर टोकावरच घर.
लेकरू.
ಆ ಕಡೆ ಎಲ್ಲಾರ ಹೆಸರು ನೀನ್ ಬಂದಿಲ್ಲ ಇವ್ರು ಇವತ್ ಬಂದಾರ, ಇವತ್ ಮಾತಾಡೋರು ಯಾರಿಲ್ಲ ಎಲ್ಲರೂ. ಈಗ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡ್ತಾರತ್ತ, ಏನ್ ಮಾಡ್ತಾರತ್ತ?
काय करायचं सांगा, सगळं हे व्हायला लागलंय काय
राजेश्वर नगर.
आलं आलं म्हणजे सगळं एवढं पाणी आलं परवा
एक तासात.
सगळं चारी ते काढ रे. उतरे आत खाली.
फ्रीज गेलं, सगळं गेलं.
झालंय ते कारणच त्याच्यामुळं बारीक बारीक एवढं.
अरे चल, तू बाहेर चल.
माझं नाव आहे मडोळवा राजकुमार स्वामी. स्वामी विवेकानंद नगर भाग 2 सैफुल येथे राहतो आम्ही. ह्या 2-3 दिवसापासून जो पाऊस पडतो आहे ना, त्याच्यामुळं पावसाचं पाणीसुद्धा आहे आणि ड्रेनेजचं जे चोकअप झालेलं आहे ते ड्रेनेजमधनं सुद्धा पाणी, घाण पाणी येत आहे. त्यामुळे किडे वगैरे भरपूर येत आहेत. ह्या पाण्याच्या त्रासामुळं आज शाळेला न जाता मी घरी आहे. सगळ्यांनाच त्रास होत आहे. आज दूधवाला पण नाही आहे, 2-3 दिवस झालं, पेपरवालासुद्धा नाही आहे, भाजीवालेसुद्धा आलेले नाही आहेत. आणि घरातल्या पुरुषाला जावंच म्हटलं तर गाडीसुद्धा इथनं जात नाही आहे. गाडीची पूर्ण चाकं रस्त्यावरती जे पाणी थांबलेलं आहे 3 ते 4 फूट, त्यामध्ये पूर्ण बुडाल्यामुळं गाडीसुद्धा जात नाही, फोर व्हीलरसुद्धा जात नाही, कारण सायलेन्सरमध्ये पाणी गेल्यामुळं ती गाडी पुढंच जाऊ शकत नाही. मग आमचं हे रोजचं रुटीन चालणार कसं आता आहे? हे एवढं घाण पाणी आणि इतकं घाण वास येत आहे ना, आम्ही राहायचं कसं सांगा इथं आता. आता 2-3 दिवस झालं सारखं आम्ही महानगरपालिकेतसुद्धा फोन करतो, येतात, पाहतात, जातात. आम्ही JCB पाठवलं, हे पाठवलं म्हणतात. तिथे एक बांध आहे, त्या पावसाच्या पाण्यामुळे ते बांध तुटलं आहे. ते जरी बांध घालून दिलं तरी हे पावसाचं पाणी जरा कमी होईल, आम्ही त्या त्रासातनं जरा मुक्त होऊ. धन्यवाद.
मामा, काय सांगाल, एक तुमच्या भागामध्ये 4 ते 5 फूट पाणी जे आहे ते गुडघाभर साचलेलं आहे ड्रेनेजचं.
ते इथं पुण्याजवळ त्याने बांध घातल्यामुळं आता महिन्याच्या खाली बांध घातल्यामुळं ते पाणी इथं साचलं आहे. पूर्ण रोड केला आहे त्याने. ते करायचा संबंधच नव्हता महापालिकेचं. केलं त्याने ते बुच मारून त्याने हे पाणी सगळं हे 4-5 फूट हे दोन स्वामी विवेकानंद नगर भाग 2मध्ये हे सगळं पाणी 7-8 फूट खाली बी थांबलं आहे, वर डांबरीवर बी थांबलं आहे. यायचं जायचं अजून ते शाळकान मुलीसुद्धा जाता येता त्यांना त्रास होऊ शकतं. ते पाणीसुद्धा किडे येतं, घाण आहेत. मग अजून किती बी सांगितलं तर महानगरपालिकाला दोघा तिघाला सांगितलं तर बी त्यांनी दाद घेतला नाही. ह्याचा पुढं का हे दुर्दशा मग पुढं लई होणार आहे. हां हां, पुढं लई होणार आहे.
ठीक आहे, ठीक,
आज आम्ही सुभाष बापू देशमुखकडे जाणार आहे.
बस.
हां.